अश्लील चाळे जाणाऱ्या कॅफेची तोडफोड शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी तोडून टाकलं कॅफे सांगली शहरातील कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असल्याचा आरोप करत आज शिवप्रतिष्ठान युवा संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाली नितीन चौघले यांच्या नेतृत्वाखाली शहरातील विश्रामबाग रोडवरील एका कॅफे शॉप मध्ये घुसून तोडफोड केली आहे सांगली शहरातील एका कॅफे शॉप मध्ये अल्पवयीन मुलीला गुंगीचा औषध पाजून अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय या घटनेनंतर शहरातील कॅफे शॉपमधील मधील अश्लील प्रकाराविरोधात शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संघटना आक्रमक झाली आहे या रोडवरील एकोपाठोपाठ एक तीन कॅफे फोडण्यात आलाय शहरातील कॅफे शॉप मध्ये सरास अश्लील चाळे करण्यासाठी परवानगी देण्यात येत असल्याचा आरोप शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान कडून करण्यात आलाय यावेळी संस्थापक अध्यक्ष नितीन चौघोले यांच्या नेतृत्वाखाली कॅफे शॉप विरोधात शिवप्रतिष्ठान युवाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनही केलंय माझं नाव चंदनदादा चव्हाण मी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे अगेलं दोन वर्ष झालं आपण हे जे अस्लील शाळे चालतात कॅफेमध्ये त्याविरोधात आय जी, जी साहेब परत एस पी साहेब त्याच्या आधी आपण गृहमंत्री मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत पण तरी सुद्धा आता आपल्या सांगलीत ते असे अस्लिल शाळेत चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा त्या मुलीचा बळी झालाय म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झालाय पंधरा तारखेला म्हणजे परवा दिवशी या कॅफेमुळं आपल्या सांगलीत अशा अजून चार पाच कॅफे चालू आहेत शिवप्रतिष्ठान प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे गृहमंत्र्यांना मागच्या निवेदन दिले आय जी साहेबांना निवेदन दिले तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत खालचे जे सगळे पोलिस अधिकारी आहेत ते यांना मॅनेज आहेत यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस पोलिसांना ही पाच पाच हजार रुपये दर महिन्याला हप्ता घेतात पण हे पोलिसांच्या मुळे झालंय का यांच्यामुळं यांचे जी काय यांना भीती पाहिजे होती जे असलेली हे करतात ती भीती यांची मोडलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा आज, आज नेमकं तुम्ही त्यामुळं कॅफे फोडले आणि इथून पुढे जर असे काही कॅफे सांगले चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार आणि काल जो हा प्रकार झाला आहे त्यामध्ये त्याम या कॅफे मालकाला सुद्धा सह आरोपी करावं ही श्री शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे आणि असेच कॅफे सगळे पूर्ण महाराष्ट्रात फोडणार हे शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तर्फे आम्ही आवाहन करतो आणि तुम्हाला सांगतो